छत्रपती संभाजीनगरच्या रामा इंटरनॅशनल येथे पुण्याचे सुप्रसिद्ध राठोड ज्वेलर्स घेऊन आले आहेत दागिन्यांचे भव्य प्रदर्शन. येथे तुम्हाला मिळणार आहेत नवनवीन डिझाईन्स, खास ब्रायडल कलेक्शन आणि परवडणाऱ्या किमतीत आकर्षक दागिने. आपल्या व्यक्तिमत्वाला चारचांद लावणारे हे दागिने पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी आजच भेट द्या राठोड ज्वेलर्सच्या या शानदार एक्झिबिशनला.
रामा इंटरनॅशनलमध्ये आपलं एक्झिबिशन आलेलं आहे सर. आपल्या एक्झिबिशनचं आणि आपल्या ज्वेलरचं काय वैशिष्ट्य आहे?
अ, आम्ही पुण्यामधले राठोड ज्वेलर्स आहोत. अ, पन्नासवं वर्ष आहेत आमचं आणि महाराष्ट्र रिजनमध्ये सर्वात पहिले अँटिकचे दागिने आपण आणलेत. आज पण आमची तीच अ, अ, प्रयत्न आमचा तेच असतो की आम्ही एकदम वेगळं आणि एकदम युनिक वस्तू आणू, जे अख्ख्या अ, छत्रपती संभाजीनगरच्या एरियामध्ये किंवा नगर किंवा हा अख्ख्या बेल्टमध्ये कोणाकडे त्या टाईपचे दागिने नाही हो. तर आपली स्पेशलायझेशन जी आहे customization, light weight, medium weight, heavy weight, bridal काही म्हणा, काही कॅटेगरीमधले एकदम एक्सक्लुझिव्ह वस्तू आपल्याला हवे असेल तर आमच्याकडे ए टू झेड सगळी व्हरायटी आहेत आणि क्वांटिटीमध्ये आहेत. असं नाही की एक किंवा दोन किंवा दहा वस्तू दाखवलेत, पन्नास शंभर वस्तू तर एकदम इझिली दाखवू शकतो. तीन शोरूम आहेत आपले पुण्यात. अ, रविवार पेठला आहे जुनं सर्वात, लक्ष्मी रोडला आहे आणि बंड गार्डनला आहेत. आणि तिन्ही दुकानी व्हरायटी एकदम पूर्ण फुल फ्लेज व्हरायटी आम्ही दुकानी ठेवली आहे. फॅन्सी म्हणा, यंग जनरेशनसाठी म्हणा, लाईट वेट म्हणा, ब्रायडल म्हणा, ट्रेडिशनल म्हणा, काही सगळे प्रकारचे दागिने आपल्याकडे अवेलेबल आहेत. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर आज आणि उद्या आम्ही रामा इंटरनॅशनलला एक्झिबिशन ठेवलो आहे आणि एक्झिबिशनमध्ये एकदम स्पेशल, एकदम वेगळे जे वस्तू आहेत, जे इथे या एरियामध्ये कोणाकडेच नाही आहेत, तसे वस्तू आम्ही ठेवले आहेत आणि नुसते हेवी नाही, लाईट वेट पण ठेवले आहेत. तर अ, सगळ्यांना विनंती आहे की येऊन एकदा आमचे कलेक्शन पहा, कारण की सगळे एज ग्रुपसाठी आम्ही वस्तू ठेवलेत.
दसऱ्यानिमित्त काही नवीन आणलं?
अ, हा, ह्यावेळी आम्ही ट्रेडिशनलमध्ये बरंच अ, सगळ्यांचे डिमांड आले आहेत, ट्रेडिशनल वस्तू, ट्रेडिशनल दागिने हवे आहेत.
काही डिझाईन वगैरे?
तर जे आपले जुने प्रकारचे जे हेरिटेज कलेक्शन आहेत किंवा जे ज्याला ओरिजिनल आपले ट्रेडिशनल किंवा आपल्या कम्युनिटीला जे महत्त्व दिलेले आहेत, जसे एक्झाम्पल महाराष्ट्रीयनला म्हणा आपण शिंदेशाही तोडे, हे रजवाडी, ह्याला सगळं आम्ही कस्टमाइज करून त्याला फ्युजन करून एकदम नवीन प्रकारचं त्याच्यामध्ये क्रिएशन केलो आहे आम्ही. आणि नुसतं एकदम ट्रेडिशनल आहे, ट्रेडिशनलला थोडंसं मॉडर्न ट्विस्ट पण दिलो आहे की यंग जनरेशनला, यंग ब्राईडला ट्रेडिशनल पण हवं आहे, पण त्यांच्या ड्रेसला, फॅन्सी आउटफिट्सला मॅच पण व्हायला पाहिजे, तर तसे पण वस्तू क्रिएट केले आहेत. तर फ्युचर पण आम्हाला तेच दिसतंय, लोकांना आता ट्रेडिशनल परत आवडायला लागले आणि एक जनरेशन अशी आहे की त्यांना फुल मॉडर्न पण आवडते. तर आम्ही सगळीच रेंज ठेवली आहे टोटल.
कोणाला ऑनलाईन वगैरे लागत असेल तर मिळेल?
ऑनलाईन नाही करत जास्त, because एक एक वस्तूला बनवायला दोन दोन महिने जातात. हँडमेड असतात, कस्टमाइज असतात, तर डिझाईन एकदम युनिक असतात, म्हणून आम्ही ऑनलाईनला एवढं नाही प्रेफरन्स देतो. पण शोरूमला आपली एवढी व्हरायटी आहे की ऑनलाईन कधी कोणी मॅच नाही करू शकत. तर त्यामुळे कस्टमर येतात, शोरूमला येतात, त्यांना आवडतं, चार चार पाच पाच तास बसतात आणि कलेक्शन बघतात. तर ऑनलाईनमध्ये ती फील नाही आहे जे आपण समोर समोर जेव्हा वस्तू बघतो, कारण की सगळ्यामध्ये चित्राई, त्याची नक्षी आणि बरंच हँडमेड वर्क इन्वॉल्ड आहे. तर ती ज्यापर्यंत तुम्ही हातात घेणार नाही त्यापर्यंत त्याचं फील येणार नाही.
लग्न समारंभासाठी सर काही नवीन डिझाईन वगैरे?
हा, ह्यावेळी लग्नासाठी भरपूर व्हॅल्यू फॉर मनी वस्तू बनवलेत की डिटॅचेबल आहेत, फोल्डेबल आहेत, की वस्तू दोन प्रकारांनी वापरू शकता, तीन प्रकारांनी वापरू शकता, आतमध्ये लॉकरमध्ये पडून नाही राहणार अशी वस्तू बनवलेत. ब्रायडलसाठी पण दोन तीन मल्टिपल यूज करताना तसे वस्तू बनवले आहेत, because आत्ता व्हॅल्यू फॉर मनी द्यायचं जास्त इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यासोबत वेगळी डिझाईन द्यायचं ते पण जास्त इम्पॉर्टंट आहे. तर दोघांचं कॉम्बिनेशन करून यावेळी कलेक्शन बनवलं आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव जिग्नेश राठोड, राठोड ज्वेलर्स, पुणे.